एंटी नक्सल अभियानातले गडचिरोली पोलीस मोठ्या यशाला आले आहेत. 18 लाख रुपयांच्या इनामाचे दोन नक्षली हिंसाचाराचा मार्ग सोडून आत्मसमर्पण करत आहेत. जिल्हा मुख्यालयात दोन्ही नक्षली पोलीस अधीक्षक नितोत्पल यांच्या समोर आत्मसमर्पण केले. नक्षलींची ओळख कांता उर्फ कंटका उर्फ मंडी गालू पालो वय 56 आणि सुरेश उर्फ वारलू इरन मज्जी वय 30 म्हणून झाली. सरकारने कंटकावर 16 लाख रुपये आणि सुरेशवर 2 लाख रुपये इनाम ठेवले होते. पुनर्वसनाच्या नंतर आता त्यांच्या अनुक्रमे 8.5 लाख रुपये आणि 4.5 लाख रुपये मिळणार आहेत.
कांता उर्फ कटंका गुंजूर भामरागडची रहिवासी आहे, तर सुरेश उर्फ वारलू मिडापल्ली गाव भामरागडचा रहिवासी आहे. कटंगा संभागीय समिती सदस्य होती, तर सुरेश वारलू भामरागड दलममध्ये सदस्य म्हणून कार्यरत होता. कटंगा 1993 मध्ये मदेड दलाममध्ये सामील झाली आणि नक्षलवादी आंदोलनात आपली यात्रा सुरू केली. 1998 पर्यंत ती उत्तरी गडचिरोलीतील प्लाटून नंबर 1 मध्ये होती. 2011 मध्ये ती सदस्य बनली. नंतर तिला भामरागड दलममध्ये स्थानांतरित केले गेले. 2001 मध्ये तिला डिप्टी कमांडरच्या पदावर पदोन्नत केले गेले. नंतर तिने चटगाव दलमध्ये काम केले. 2006 मध्ये तिला क्षेत्रीय समिती सदस्य बनवण्यात आले. 2008 पासून तिने 2015 पर्यंत KMC म्हणजेच क्रांतिकारी महिला संघटना संघटनेत टिपागड, चटगाव आणि कासनसूर दलममध्ये एक डिव्हिजनल कमिटी सदस्य म्हणून काम केले. 2015 मध्ये तिला मेड क्षेत्रात आपूर्ती टीममध्ये स्थलांतरित केले गेले. सुरेश उर्फ वारलू मज्जी 2021 मध्ये भामरागड दलममध्ये सदस्य म्हणून सामील झाला. त्याने सप्टेंबर 2024 पर्यंत काम केले. 2024 मध्ये त्याने आपल्या डिव्हिजनल कमिटी सदस्य राजू वेलादी उर्फ कलमसाई भामरागड दलम यांच्या अंगरक्षक म्हणून कार्य केले. या वर्षाच्या पूर्वीच्या 2 महिन्यात 22 नक्षलींनी आत्मसमर्पण करून आपली गुन्हेगारी यात्रा संपवली आहे. या सामान्य नागरिकांच्या प्रमाणे जीवन जगायला सुरुवात केली आहे. पोलीस टाइम न्यूज साठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.